मांजरा परिवारातील विलास साखर कारखान्याची 22वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. मांजरा परिवाराने विश्वासार्हतेचा लोकप्रिय ब्रँड निर्माण केल्याचे प्रतिपादन यावेळी माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी व्यक्त केले. मांजरा साखर परिवारातील निवळे येथील साखर कारखान्याची 22वी सर्वसाधारण सभा विलास सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन वैशालीताई विलासराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, लातूरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख, माजी आमदार वैजनाथ शिंदे, कारखान्याचे व्हाईस चेअरमन रवींद्र काळे उपस्थित होते. माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांना नुकताच डेक्कन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजिस्ट संस्थेकडून पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार धीरज देशमुख आणि लातूरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, धाराशिवचे आमदार ओमप्रकाश निंबाळकर यांचा या सभेत यथोचित सत्कार करण्यात आला. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या मांजरा परिवारातील सर्व साखर कारखाने, बँका आणि इतर संस्थांनी प्रयोगशील राहून शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवनात परिवर्तन घडवण्याचा उद्देश साध्य केलाय. त्यामुळे मांजरा हा विश्वासार्हतेचा ब्रँड निर्माण झाला आहे. ही विश्वासार्हता कधीही कमी होऊ दिली जाणार नाही, असा विश्वास यावेळी माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी बोलताना व्यक्त केलाय. साखर कारखान्यात अनेक अडचणी आणि प्रश्न आहेत, त्या सोडवण्याच्या अनुषंगाने केंद्र सरकारकडे मागणी केली असून भारत सरकारला तसे निर्णय घेण्यास आमचे खासदार भाग पाडतील, असा विश्वास माजी आमदार अमित विलासराव देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. यावेळी ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूक ठेकेदार, तोडणी ठेकेदार, मांजरा परिवारातील सर्व कारखान्याचे संचालक, खाते प्रमुख, अधिकारी, कामगार आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साखर कारखान्याची 22वी अधिमंडळाची सर्वसाधारण सभा आज अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. मोठ्या प्रमाणामध्ये इथं ऊस उत्पादक शेतकरी सभासद बंधू भगिनी उपस्थित होते आणि एकंदरीतच मांजरा परिवार यांची जी गेल्या अनेक वर्षापासूनची कामगिरी राहिलेली आहे त्याचा चढता आलेख हा त्यांच्यासमोर मांडताना आम्हाला अतिशय समाधान आणि आनंद होतो आहे. आणि साखर उद्योगापुढची जी आव्हानं आहेत, काही प्रश्न आहेत, अगदी म्हणजे साखरेचे दर हे देखील वाढले पाहिजेत, जेणेकरून ऊसाचे दर वाढीव आपल्याला देता येतील. केंद्र सरकारकडे हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळं धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडे हे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. मला विश्वास आहे की भारत सरकारकडे पाठपुरावा करून या संदर्भामध्ये ते लवकरात लवकर भारत सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडतील, अशी आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे नोंदवलेली आहे.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.